नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. विभागातील पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटल्याने शेकडो लिटर पाणी वाया. नागोठणे शहरात मराठा आळी आणि कुंभार आळी स्मशानभूमीजवळ KMG विभागातील नागरिकांना पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी गेली कित्येक दिवसापासून फुटली आहे. त्यामुळे रोज शेकडो लिटर पाणी वाया जात आहे. मात्र स्थानिक प्रशासनाला जागे करूनही जाग येत नाही असे चिन्ह दिसत आहे. कुठल्याही प्रकारची उपाययोजना न करता रोज असे पाणी वाया जात आहे, ज्यामुळे KMG विभागातील नागरिकांना पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. नागरिकांमध्ये सदर प्रकारामुळे संतापाचे वातावरण आहे. सध्या विभागात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचे बिगुल वाजल्याने सत्ताधाऱ्यांमध्ये आणि पक्षांतराची धावपळ सुरू असल्याने नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष होताना आपल्याला दिसणार आहे. किमान आता तरी ग्रामपंचायत याकडे गांभीर्याने काम करील का, अशी अपेक्षा नागरिकांकडून होत आहे. शासन नेहमी आपल्याला पाणी वाचवा आणि पाणी साठवा असे सांगते, मात्र आपल्याकडे दररोज शेकडो लिटर पाणी वाया जात आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Roha तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्रतिनिधी नेमणे आहे. रायगड जिल्ह्यातील इच्छुक प्रतिनिधींनी आमचे रोहा तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांच्याशी संपर्क साधावा. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.